नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज परत कापूस भावामध्ये मोठी उलाढाल बघायला मिळत आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती असणार आहे आष्टी वर्धा, जिथे आवक सहाशे सात क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये व सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मारेगाव, जिथे आवक दोनशे एक्केचाळीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे रुपये व सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिथे आवक तीनशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार पाच रुपये व सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिमायतनगर, जिथे आवक बत्तीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये व सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू, जिथे आवक एकोणावीसशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे रुपये व सर्वसाधारण दर सात हजार आठशे दहा रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे कापूस बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची बाजारभावाशी रिलेटेड व्हिडिओज बघायला मिळतील. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.